हे बघा विद्यार्थी मित्रांनो इथे मी काही गोल काढलेले आहेत या गोलामध्ये स्पेलिंग लिहिलेल्या आहेत की नाही oh, oh. स्पेलिंग लिहिलेलं ह्या स्पेलिंगचा उच्चार मी जेव्हा सांगेन त्यावेळेस तुम्ही धावत येऊन त्या स्पेलिंगच्या बाजूला किंवा गोलाच्या बाजूला राहायचं ते स्पेलिंग म्हणायचं त्याचा उच्चार सांगायचा आणि त्याचा अर्थही सांगायचा रन गोड हँड डाऊन